आहे, पण ह्या बेईमान गद्दार लोकांना त्याची जरा तरी काय खंत वाटते का शंका येते. भारतीय जनता पक्षाने केवळ आणि केवळ शिवसेना संपवण्यासाठी, शिवसेनेचं अस्तित्व संपवण्यासाठी जे प्रयत्न केले त्या गद्दारांनी ते यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु शिवसेनेचा धनुष्यबाण तरी आज एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने संपवण्याचा प्रयत्न केला तर जगदंबेच्या कृपेने जी मशाल मिळालेली आहे त्या मशाल सुद्धा आम्हाला प्रकाशाकडे नेईल आणि पुढचा मार्ग दाखवेल.
साहेब, उद्धव ठाकरेंनी काढलेलं होतं, हे खरोखरच आश्वासन दिलं होतं का?
उद्धव साहेबांनी ज्या अर्थी सांगितलेलं आहे का पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे त्या अर्थी ते खरंच असलं पाहिजे. त्याची खातरजमा माझ्यासारख्याने करण्याची आवश्यकता नाही.
नाही, पण असं तुम्ही राज्य केलं
आता भाजपचा संबंधच काय तो? आमचा सुखाचा संसार चालू आहे, अजिबात वितुष्ट नाही आहे. आणि
नाही तेव्हा.
होता जमवून घेण्याचा प्रयत्न करतो करत होतो, हिंदुत्ववादी संघटना म्हणून एकत्र नांदत होतो. परंतु केवळ उद्धवजी ठाकरे किंवा शिवसेनेचाच त्यांनी विश्वासघात केला नाही. आता बघा वर्षभरामध्ये एकनाथ शिंदेची काय वाट लावली आहे ती, त्यांना व्हॉइसच राहिलेला नाही. अजितदादांना बघा, त्यांना काय कुठे मिळतोय का, रस्ता ठेवायला नाही चालायला
मनसेच्या पाठिंब्याचा.
पडत. तो पक्ष संपला समजा यावेळेला.